रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस. ग्रामपंचायत शेंबाळपिंपरी येथे अल्पसंख्याक हक्क दिवस मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक अठरा डिसेंबर गुरुवार रोजी गावकरी सभागृह ग्रामपंचायत शेंबाळपिंपरी येथे अल्पसंख्याक हक्क दिवस गाव परिसरातील सर्व धर्मीय येथील प्रभावी लोकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष व मुख्य मार्गदर्शक म्हणून पुसद तहसीलचे तहसीलदार माधवराव जोरावर उपस्थित होते. खंडाळा पोलीस ठाण्याचे ठाणेदार विनीत घागे, पुसद पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी धीरज आळे, पुसद तालुका कृषी अधिकारी विजय मोखाडे, विशेष मार्गदर्शक म्हणून राज्य पुरस्कार प्राप्त उर्दू भाषिक विद्वान व प्रसिद्ध कवी गाजी असर उमरखेड यांनी आपल्या मनोगतात शेरोशायरी करत उपस्थितांचे मन जिंकले. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य जैनुल सिद्दीकी यांनी आपल्या मनोगतात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनात्मक मूल्यांचा संदेश देत शेंबाळपिंपरी व परिसरातील बहुसंख्याक व अल्पसंख्याक समाज बांधवामध्ये भाईचारा व सामाजिक सलोखा निर्माण होण्यासाठी आम्ही सदर राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस आपल्या गावात साजरा करत असल्याचे सांगितले. उपस्थित मान्यवरांनी आपापल्या मनोगतात अल्पसंख्याक समाजाला शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक हिताचे केंद्र व राज्य शासनाच्या वतीने विविध प्रकारचे देण्यात येत असलेल्या योजनांच्या बाबतीत मोलाचे मार्गदर्शन केले व अल्पसंख्याक समाज बांधवांनी या योजनांची माहिती व फायदे जाणून घेण्यासाठी आपल्या मोबाईलवर गुगलच्या माध्यमातून घ्यावे असे आवाहन तहसीलदार माधवराव जोरावर यांनी केले. अल्पसंख्याक समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सुनील वाहुळे, शेख सरवर कुरेशी आणि अमीन सिद्दीकी यांचा सत्कार घेण्यात आला. यावेळी महसूल मंडळ अधिकारी गोपाळ भोरे, मंडळ कृषी अधिकारी दांडेगावकर, ग्राम ग्राम महसूल अधिकारी अविनाश आळे, शिक्षण विस्तार अधिकारी टेकाळे, पोलीस पाटील प्रतिभा कांबळे, सामाजिक कार्यकर्ते रफुद्दीन सिद्दीकी, तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष गौतम वाहुळे, शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष रामकृष्ण चंदेल, माजी सरपंच लक्ष्मण कांबळे, डॉक्टर मोहम्मद इरफान, डॉक्टर मोहम्मद डॉक्टर प्रमोद पानपट्टे व ग्रामपंचायत सदस्या सुप्रिया गजानन मनवर, शेख सादिकभाई, इबाद खान पठाण, सय्यद फिरोज, हाफिज मुझफ्फरुद्दीन सिद्दीकी व पत्रकार मंडळींची व अब्दुल रशीद उर्दू विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या एकता यावर सुंदर गीत सादर केले. मुख्याध्यापक मोहम्मद रिजवान व सर्व शिक्षक कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने कार्यक्रमाच्या समारोपापर्यंत उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक सरपंच रवींद्र महल्ले यांनी प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन बापूराव कांबळे यांनी केले. आभार प्रदर्शन फयाज सिद्दीकी यांनी केले. यवतमाळ जिल्ह्यात झाले नसेल असा भव्य व सुंदर ऐतिहासिक राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्याचा बहुमान शेंबाळपिंपरी ग्रामपंचायतला मिळाल्याने प्रशासकीय अधिकाऱ्यांना व उपस्थित नागरिकांनी आनंद व्यक्त केला. पुसद प्रतिनिधी.